Latur जिल्ह्यातल्या औसा शहरात तब्बल दोन कोटी एकोणतीस लाख रुपये खर्च करून नागरिकांच्या सोयीसाठी शौचालये उभारण्यात आली आहेत. एक मे रोजी मोठा गाजावाजा करत पालकमंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या हस्ते या शौचालयांचे उद्घाटन देखील करण्यात आले. मात्र अद्यापही शहरातील ही नऊ शौचालये कुलूप बंदच असल्यामुळे नागरिकांची, विशेषतः महिलांची मोठी गैरसोय होते. त्यामुळे दोन कोटी एकोणतीस लाख रुपये खर्च करून बांधण्यात आलेली ही शौचालय फक्त नावालाच आहेत की काय, असा प्रश्न उभा राहिला आहे.
औसा शहरासाठी दोन अडीच कोटी रुपये खर्च करून माननीय आमदार साहेबांनी नऊ शौचालय बांधण्यात आले, तरी लातूरचे पालकमंत्री, इतर मंत्री महो महोदय यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा झाला. नंतर ती नगरपालिकेने कुलूप बंद केला. नेमकं नगरपालिका भाजपसाठी काम करते का जनतेसाठी, ही प्रश्न पडत आहे. जनता औसा शहराची लघवी करायला किंवा शौचालय करायला कुठं जायचं? ही जर चार दिवसाच्या आत नगरपालिकेतर्फे सर्व शौचालय वापरण्यासाठी खुले नाही केल्यावर मी मारूफ शेख, युवक शहराध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं ती कुलूप तोडून जनतेसाठी चालू करून देणार, याची नोंद मान्य मुख्याधिकारी साहेबांनी घ्यावी.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.